Shiv Sena आणि राष्ट्रवादीनंतर आता राज्यात काँग्रेसला गळती लागणार. काँग्रेसचे बडे नेते आता भाजपवासी होणार. लोकसभा निवडणुकांपूर्वी राज्याच्या राजकारणात पुन्हा एकदा भूकंप येणार? या सगळ्या प्रश्नांना तोंड फुटलंय भाजप खासदाराच्या प्रतिक्रियेमुळे. माजी मुख्यमंत्री आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते ashok chavan भाजपात येण्यास इच्छुक आहेत असा दावा भाजप खासदार प्रताप पाटील चिखलीकरांनी केला आहे.
मी एक वर्षाच्या पूर्वीच सांगितलं होतं की अशोकराव चव्हाण जर भारतीय जनता पक्षात आले तर त्यांचं स्वागत आहे.
भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे नांदेड दौऱ्यावर होते. या ठिकाणी त्यांनी मुखेड आणि नांदेड शहरात सुपर वॉरियर्सची बैठक घेतली. नेमकं याच बैठकीत ashok chavan भाजपात यायला इच्छुक आहेत असा दावा चंद्रशेखर बावनकुळेंनी कार्यकर्त्यांसमोर केला.
राजकीय भूकंप वगैरे काही नाही आहे. ही आत्ता जी चर्चा आहे ती जुनी चर्चा आहे. प्रदेशाचे अध्यक्ष माननीय बावनकुळे साहेब 100 वॉरियर्सच्या बैठकीच्या निमित्तानं नांदेडला आले होते आणि त्यावेळेस ते बोलताना म्हणाले की भारतीय जनता पक्षाचा दुपट्टा टाकण्यासाठी अनेक लोक लाईनला लागून आहेत आणि त्याच्यामध्ये नांदेडच्या काही काँग्रेसच्या नेत्यांचा नावाचा उल्लेख त्यांनी केला. मला वाटतं की ही बाब फार जुनी आहे, कारण मी एक वर्षाच्या पूर्वीच सांगितलं होतं की अशोकराव चव्हाण जर भारतीय जनता पक्षात आले तर त्यांचं स्वागत आहे. आणि मला असं वाटतं की नांदेड जिल्ह्यातला सगळ्यात तोट्यात असलेला कारखाना त्यांचा आहे. म्हणजे ते गाजावाजा करतात माझा कारखाना फार चांगला आहे, परंतु नांदेड जिल्ह्यात सगळ्यात तोट्यात असलेला कारखाना भाऊराव चव्हाण आहे आणि त्यांच्या सरकारच्या काळात त्यांना मदत होऊ शकली नाही ते मंत्री असताना देखील. म्हणून ते जेव्हा भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांकडे गेले आणि भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी किंवा शिवसेनेच्या नेत्यांनी, सरकारमधल्या आमच्या आघाडी पक्षाच्या नेत्यांनी मदत करायची जेव्हा भूमिका घेतली, मला वाटतं काही चर्चा झाली असेल. त्यांना पैसे मिळाले का मिळाले नाही मला अद्याप माहिती नाही, परंतु वर्तमानपत्रात वाचलं की 150 कोटीची थक आम्ही अशोक चव्हाणांच्या साखर कारखान्याला हे सरकार देते, याच्यावरून आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि अशोकरावसाठी नवीन नाही, सत्तेसाठी ते येऊ शकतात आणि त्यांचं स्वागत आहे भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता म्हणून.
या सगळ्या दाव्यांवर चंद्रशेखर बावनकुळे यांनीही सूचक इशारा दिलाय.
आम्ही कोणाकडेच पक्ष फोडत नाही, आम्ही कोणाकडे जातही नाही पक्ष फोडायला. पण हा दुपट्टा जर कोणी घालायला तयार असेल त्याचं स्वागत आम्ही नक्की करतो.
भाजपात यायला जो इच्छुक असेल त्याचं स्वागत आहे असा अप्रत्यक्ष इशाराच चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिलाय. आता ashok chavan खरंच भाजपात यायला तयार आहेत का, की त्यांच्याबद्दल हा संभ्रम निर्माण केला जातोय, हे येणाऱ्या काळात लवकरच कळेल. Bureau report, Saam TV news, Nanded.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.